कसं भावा?
एकदम मस्त.
दादूस कुठे सध्या?
सध्या रत्नागिरी आता.
मुंबईत आपल्याला गाडी भरायची कुठे माहितीये? डायरेक्टली कुलाब्याला, जिथे मुंबई स्टार्ट होते तिकडे. Going to Goa. कोण हाय का? आम्ही हाय मी. आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचा पुन्हा एकदा मनापासून स्वागत. सर्वांना जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमच्याकडे एक स्पेशल नवीन ब्लॉग घेऊन आलेलो आहे. मुंबईतनं आपल्याला गाडी भरायची कुठे माहिती आहे? डायरेक्टली कुलाब्याला, जिथे मुंबई स्टार्ट होते तिकडे. आणि कुलाब्यातनं आपल्याला गाडी लोड करून कुठे जायचं माहिती आहे? डायरेक्टली गोवा. गोव्यामध्ये कुठे आपण गेलो ना कधी, आणि जिथे गेलो आहे ते म्हणजे डामोलिन एअरपोर्ट. आणि त्याच्या पुढे आपल्याला जायचं बरोबर वास्को the gamma या ठिकाणी आपल्याला गाडी लोड करून जायचं आहे. आणि मित्रांनो, फक्त वजन असणार आहे. वजन म्हणजे काय माहिती आहे? नेव्हीचा घर सामान आहे. पंचवीस तीस बॉक्स आहेत, ते आपल्याला घेऊन जायचे आहेत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आपली ही व्हिडिओ होणार आहे फुल भन्नाट. कारण समोरचा काही दिसत नाही. माझे मित्र, आता मी मित्रांना फोन केला, मित्र बोलले की समोरचा विजू काही दिसत नाही, तू व्यवस्थित प्रवास कर आणि सुखरूप व्यवस्थित गोव्यात पोच. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडतो व्हिडिओला लाईक आणि शेअर सुद्धा करा. आपल्या जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला लवकर जाऊया आपण. पावणे सहाशे किलोमीटरचा आपला प्रवास सुरुवात करूया मुंबईमध्ये जाऊन. चला. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया. भावानो, गाडी काढली आहे पार्किंग मधना. आणि बघा, डिझेल टाकायला गाडी लावली आहे बघा. आणि आपण आता बरोबर आहे पोर्ती चर्चला. मंडळींनो, डिझेल टाकून बघा निघालो बरोबर चार हजार सहाशे चौसष्ट रुपयाचा बसला नाही बघा. आता वाजलेत बरोबर बारा. इथेच आपल्याला निघायला बारा वाजले. मी आता नियमाचं पालन का करतोय? आपल्या गाडीचा बरोबर फाईन आलेला आहे साडेचार हजार रुपये. मित्रांनो, आपल्याला भायकायला सुद्धा पहिले आपल्याला पकडलेला, पण आपण नियम पाळणार म्हणजे पाळणार, कारण हे पैसे आपले आपल्या चुकीमुळे आपल्या सरकारला चालेत, लक्षात ठेवा. तर चला आपण इथं क्रॉस करूया आपला दादा वाशी टोल. वीस मिनिटात आपण बाहेर आलो वाशीला. मित्रांनो, आज आपला काहीच आराम वगैरे काय झालेला नाही. आज आपण नुसता पाठी लागलेलो ते म्हणजे आपली गाडी भरायची आणि दुसरा म्हणजे आपल्या गाडीचा पाटलोड. आपल्या घराजवळ आपण पाटलोड भरला आणि आपल्या कुलाबामध्ये आपली गाडी आपली लोड केली. चला मित्रांनो, हे बघा, फायनली आपण पनवेलला तर पोहोचलोय. या ब्रिजच्या बरोबर राईटला जायला हा रस्ता डायरेक्टली उरणला, हा लेफ्टला जायला डायरेक्टली कल्याण म्हणजेच शिळफाट्याला, मुंब्रा या साईडला. आणि बघा, आपल्याला ब्रिजच्या इथनं आपल्याला बरोबर राईट टर्न मारायचा आहे आणि बरोबर त्या रस्त्याला जायचं आहे. चला, आयलो आयलो पळस्पे फाटा आयलो बाबा एकदाचा. यो बघा, यो पळस्पे फाटा.
इथूनच कोकणाची सुरुवात चालू होते, नॅशनल हायवे सहासष्ट ची. हे बघा, आता बरं आपण रोहा सोडून पुढे आलोय. रस्त्याची हालत बघा ना काय झाली आहे. हाय ठीक आहे, राईट साईडला ब्रिजचं काम चालू आहे. जो तात्पुरता म्हणजेच टेम्पररी जो रोड बनवलेला त्याला सुद्धा त्याला सुद्धा खड्डे पडले भावांनो. काय म्हणावं काय नाही, या गोष्टीवरती आपण जास्त करून रिसर्च करत नाही, पण आपला प्रवास करत राहतो. आणि बरोबर आता इंदापूरला पोहोचलोय. ते वाजल्या आता साधारण तीन, म्हणजे आपण बरोबर तीन तासात मुंबईत ना बरोबर इंदापूरला आलोय. आणि किलोमीटर वन थर्टी सिक्स. भावानो, याच्या आधीच आपण ब्लॉग टाक, याच्यामध्ये आपण एक खुशखबर दिलेली, आपल्याला बुकिंग भेटणार होती म्हणून. त्याची सुद्धा आपली वार्ता झालेली पहिली. आपला जो रेट होता त्या ट्रान्सपोर्टरने आपल्याला दिला नाही, दिलेला बरोबर थर्टी नाईन थाउजंड म्हणजे एकोणचाळीस हजार रुपये केरला कोचिनचा, पण त्यांनी तो आपल्याला रेट दिला नाही. तर मेरे को मेरा रेट देंगे तब मैं गाडी लोड करूंगा, नाही तो मैं गाडी लोड नाही करूंगा. पण त्या ट्रान्सपोर्टरने विचार करा, एखाद्या गाडीवाल्याला फसवला आणि तीस हजारामध्ये पाठवला. इंदापूर क्रॉस करतो आता मानगावला पोहोचू आपण. माझा आवडता रोड हा, फेवरेट रोड आहे माझा. मित्रांनो, तुमच्यासारखाच एक आपला फॅमिली मेंबर, हे बघा मित्रांनो, ही जी गाडी आहे स्कॉर्पिओ, त्याच्यामध्ये आपले फॅमिली मेंबर आहेत. आणि ती गाडी कोण चालवते तुम्हाला माहिती आहे? आपला निलेश ढेपे, जो आपल्याबरोबर जो कोचिंगला होता तो गाडी चालवतोय. मला त्याने आता हॉर्न दिला, बघितला, माझी छोटीशी शॉर्ट व्हिडिओ सुद्धा तो काढत होता. <laughs> चला आपण तो जिथे आपण थांबेल मस्त त्याच्यावर चहा वगैरे पिऊया आणि बघूया पहिला गाडीमध्ये कोण कोण आहे त्याच्यासोबत, कारण ही गाडी आपल्या बिल्डिंगमधलीच आहे. आणि पाठीमागे बघा, त्या गाडीच्या पाठीमागे बरोबर राजमुद्रा आहे. हो नो, आता मस्त जरा चहा वगैरे पिऊया, कारण वाजले तर बरोबर पावणे चार, कंटिन्यू चार तास चालवली गाडी आपण. थंडी सुद्धा बऱ्यापैकी आहे आपल्या कोकणामध्ये. आता पोहोचले मी आता बरोबर महाड पाठीमागे जस्ट सोडला. आता पोलादपूरला आपण पोहोचू आणि आपल्या भावाची गाडी पुढे गेली आहे. तर मला बोलला तो की पोलादपूरच्या इथं थांब, आपण चहा वगैरे पिऊया, नंतर परत दोघं एकत्र जाऊ. पण आता मला इथे थोडीशी झोप, पण बघूया, कंट्रोल करूया आणि जेवढी गाडी खेचतात तेवढी खेचूया आता, कारण आपल्याला पोचायचा टायमिंग काय एवढा हे नाही. आपल्याला आजच्या आज आपल्याला गाडी खाली करायची आहे वास्कोमध्ये. इथनं बरोबर किलोमीटर इथनं दाखवतोय बरोबर चारशे किलोमीटर दाखवतोय, पावणे आठ तास. आता बरोबर आपण नॉनस्टॉप गेलो तर मग बरोबर आपण साडे अकरापर्यंत पोहोचू. पण एवढा काय अर्जंट आपल्याला नाही, आपण आरामात जाणार मस्त की रमत गमत तुमच्या बरोबर बोलत बोलत. <laughs> चला मस्त जाऊन पुढे जाऊन चहा पिऊया. हो नो, बरोबर आपण पोलादपूरला पोहोचलोय. मित्रांनो, कोणी कोणी पोलादपूरची डेपोच्या इथली भजी खाल्ली आहे मित्रांनो कमेंट करा, कारण मी सुद्धा खाल्ली आहे, मला खूप आवडायची. पण सध्या तरी आता हा रूट झाल्यापासून ते बिचारे काका कुठे आहेत का माहीत नाही, पण त्यांची भजीची टेस्ट मात्र अख्ख्या कोकणाला आहे. कारण सर्वांना माहिती आहे की सीझन आला गणपतीचा असो या मे महिन्यातला की ते भजी खाऊन मात्र इथनं पहिले जायचे. तर चला बघा आपण मस्त जाऊन चहा वगैरे पिऊया. चला मित्रांनो, हे बघा गाडी इथे लावली पार्किंगला आणि आपण आता जस्ट पोलादपूर वगैरे क्रॉस केला, पुढे लागेल घाट. ही आपल्या दादूची गाडी आणि हे बघा फॅमिली. भाई निलेश भाई कैसा है तू?
एकदम ठीक,
हां, आज का छोटा रिचार्ज. <laughs> कसंच भावा?
एकदम मस्त. तुम्ही कसे?
दादूस कुठे सध्या?
सध्या रत्नागिरी आता.
रत्नागिरी दौरा, घराचं काम आहे ना?
घराचं काम आहे तिकडे. वहिनीसला घेऊन चाललोय तुझ्या.
हां ना, तिथे उभे वहिनी. काय थंडी वाजते एवढ्या लवकर?
आणि हा
आमच्यावर पंजाबला तरी यायचं, मग एवढी बार जाम थंडी होती तिकडे.
आणि आमचा छोटू कुत्रू.
चला भावना चहा वगैरे पिऊया. तुझी चहा आहे?
नाही, तुमचीच आहे.
निलेश पण आपल्याला भरपूर दिवसांनी भेटला. जाऊया कुठच्या टूरला?
चला.
<laughs> निलेश ॲक्च्युली बिझी होता आणि तुम्हाला माहितीच आहे आपण सुद्धा पंजाब बिहार बिहार पंजाब निलेशला जरा नेऊ शकलो नाही कारण आपल्यावर पार्टीचा माणूस होता. पण आता भाऊ बाहेर उतरल्यावरती आपल्याला जॅकेट घातला का जरा थोडी थंडी वाटली. ह्यांना तर जास्त वाटते ना भाऊ तुला? आहे
थंडी आहे, थंडी आहे,
तोंडाला वाफा निघताय. पहिले चहा पिया आणि कल्टी मारूया.
थंडी वाजली. आता बसलो होतो तेव्हा काय वाटलं नव्हतं मला.
<laughs> काय ते बाहेर बाहेर आलं बाहेर आलं ॲक्च्युली बाहेर आल्यामुळे थंडी वाजते आणि पुढे काय माहीत नाही थंडी आहे.
उतरल्यावर थंडी वाजली, बसलो तेव्हा काय नाही वाटलं. जॅकेट.
गावी काय माहीत नाही, पण मला जायचं आहे गोव्यात आणि ह्या लोकांना जायचं आहे
रत्नागिरी.
आमची रत्नागिरी. चला चहा पिऊन पटकन कल्टी मारूया. पण हे माझ्यासोबत असणार फक्त संगमेश्वरपर्यंत. नंतरला मग मी डायरेक्ट देवरूख मार्गे डायरेक्ट साखरपा राजापुरात. तुम्हाला माहिती आहे आपला स्पेशली फेवरेट रोड आहे आपला तो. चला चहा पिऊन पटकन निघूया. मित्रांनो चहावर पिऊन निघालो. आता पोचले बघा हे बघा टर्नलमध्ये. कधी कधी घाट आहे ना आपला कशेडी घाट, कधी कधी चालू होतो कधी कधी बंद होतो. तर मागच्या टायमाला आपण येत होतो तेव्हा हा टर्नल बंद होता, पण कशेडी घाट चालू होता. मित्रांनो रस्ते खराब आहेत ना वरती घाटामध्ये, खूप म्हणजे खूप खराब आहेत. हा नो काळकादेवी मंदिर, पण इथे धुकं बघा किती आहे. चिपळूण चिपळूण चिपळूणकरांनो नमस्कार, गुड मॉर्निंग, शिव सकाळ तुम्हा सर्वांना. मित्रांनो वाजल्या आता बरोबर पावणे सहा. धुकं जरा थोडीशी कमी आहेत, पण आपल्याला पाठीमागे जरा लोट्यामध्ये जरा चांगली भेटली धुकं भरपूर. मी जरा गाडी पळवतोय का, कारण आपल्याला संगमेश्वरसुद्धा आपल्याला क्रॉस करायचं आहे. आता परत संगमेश्वरमध्ये आपल्याला भरपूर ट्रॅफिक लागेल, कारण त्या ब्रिजचं काम चालू आहे, तर त्याच्यामुळे आपल्याला टाईम कव्हर करायचा आहे. हो नो बरोबर बघा आतला फक्त पंधरा मिनटं बाकी आहेत. आणि हे बघा पूर्ण धुकं आहे बघा.
पूर्ण धुकं म्हणजे धुकं. आणि इथे ना असं कंटिन्यू बघा वायफर मारायला लागतंय, कारण ही जी ड्रायव्हिंग आहे ना, जी ह्या टायमाला जी ड्रायव्हिंग करायची असते ती एकदम एकदम सेफली करायची, कारण मला सुद्धा आता पुढे काय दिसत नाही. तरी सुद्धा बघा हा जो राईटचा जो पट्टा आहे मधला त्याच्यावरतीच चाललोय. तर तो तुम्हाला दिसत नसेल तर मग गप्प गाडी लेफ्टला लावा, पाच दहा मिनिटं जरा मस्त की जरा फ्रेश व्हा. पुढे आपला धामणीचा पंप लागेल, अर्धा एक तास जरा आराम करूया, पुढचा जरा दिसेपर्यंत. बरोबर धामणीच्या पंपाची ते आपण गाडी लावली आहे आणि बाहेरचं दृश्य बघा, हे बघा. त्यामुळे विचार केला की गप्पा आता इथे आरा आराम करूया, झोपूया जरा एक तास. त्याला सांगितलं बरोबर आठ वाजता उठवायला. गुड मॉर्निंग मित्रांनो, शिव सकाळ. अरे तर बरोबर साडे आठ वाजले. चला उठूया आणि फटकन निघूया, कारण झोपसुद्धा झाली आहे. हे बघा, आणि अजूनसुद्धा काय फॉग काय जायचं नाव घेत नाही. चला चला मित्रांनो, मस्त तोंडावर धुतला, थोडासा फ्रेश वगैरे झालो तर निघूया डायरेक्टली गोवा. अन काय हे निसर्ग, हे आलेला आहे संगमेश्वर डेपो. आणि इथला बघा आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे बरोबर देवरुख मध्ये. तर मित्रांनो बरोबर ह्या महिन्याच्या अठ्ठावीस तारखेला आपण फॅमिली सोबत आपण कोकणामध्येच असणार आहे, रत्नागिरीमध्ये. तर तुम्हाला चांगले चांगले कॉमेडी ब्लॉग तुम्हाला बघायला भेटणार आहेत, मित्रांची फॅमिली सुद्धा आहे. भावना बरोबर आता देवरुखला पोहोचलोय. हा सरळ सिटीमध्ये जायला रस्ता डायरेक्टली देवरुखमध्ये. आणि मित्रांनो आपण बरोबर एकोणतीस तारखेला मार्लेश्वर या देवस्थानाला दर्शनासाठी येणार आहे. तर तिथे कोण आपले फॅमिली मेंबर असतील तर बरोबर आपण एकोणतीस तारखेला आपण तिथे भेटू शकतो, त्यांच्यासोबत संभाषण करू शकतो. मग तिथं आपण निघू. चार दिवस प्रॉपर मी कोकणामध्ये असणार आहे, अठ्ठावीस पासून ते एक तारखेपर्यंत. आपण बाहेर पडलो एकदाचा वाटुळला. हे बघा आपल्याला आता इथनं लेफ्ट मारूया डायरेक्टली, बा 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 रॉंग साईड जाऊया आणि बरोबर तिथनं यू टर्न मारून परत त्या रस्त्याला बाहेर पडूया. चला राजापूर आगार म्हणजे आपण राजापूरच्या डेपोला फायनली बघा आलेलो आहे. चला तर मित्रांनो हा टोल क्रॉस केलाय, आपली गाडी इथे पार्किंगला लावली आहे आणि आपण दिलेली ऑर्डर ही म्हणजे भुर्जीची. एवढी भूक लागली ना, पुष्कळ म्हणजे पुष्कळ भूक लागली आहे. राजापूरच्या पुढे म्हणजे आपण आता पुढे आपल्याला कणकवली लागेल, ओरसला आपल्याला एक पाटलोड खाली करायचं आहे.
म्हणजे पूर्ण अर्धी गाडी खाली होईल. तुम्हाला दाखवतो मी, कारण एक शॉर्ट व्हिडिओसुद्धा बनवलेली आहे आपल्या लोडची. तर चला आपण पहिला नाश्ता त्याची ऑर्डर दिली, मस्त खात्री खाऊन घ्या मस्त. आणि घरातनं चपात्यासुद्धा आणलेल्या आहेत, साबुदाण्याची वडे आणलेत, चला खाऊया. मित्रांनो हे बघा मस्त नाश्ता आलेला आहे गरमागरम आपल्या घरात दिलेले चपात्या, साबुदाणे. आता खाऊन घेतो नंतर म्हणजे पुढे आपल्याला खायला भेटणार नाही, कारण आपण डायरेक्ट आतमध्ये घुसणार आहे डायरेक्टली लोकेशनला. आपण पटकन निघूया चला. मित्रांनो नाश्त्यावर आपला झालेला आहे, आता आपण निघायची तयारी घेऊया. डायरेक्टली इथनं बरोबर पस्तीस किलोमीटर बरोबर ओरोसच्या अगोदरच आपल्याला एक तुम्हाला माहिती आहे पाटलोड खाली करायचं आहे, तिकडे जायचं आहे. चला निघूया. मित्रांनो तुम्ही विचार करत असाल की जर गोव्याला जात असेल तर मग मी याच रूटनी का येतो, कारण मला हा रूट मला जाम आवडतो. पहिला म्हणजे रूटला टोल अजिबात नाही, कोण जास्त सतवत सुद्धा नाही. पोलीस लोक आहेत पण ते त्यांचं काम करतात, पण आपण जर चुकी केली तर आपल्याला त्या चुकीचा भरपाई सुद्धा आपल्याला त्यांना द्यावा लागते, तर काय करणार शेवटी. आणि विचार करायला गेला तर या निसर्गाच्या देणगीत ना आपण जो प्रवास करतोय ना तो खूप म्हणजे खूप मजा येते, खरं सांगतो. कारण बघा ना किती शांत वातावरण, उची रा गाडीची रहदारी नाही आणि मस्त थोडासा रस्ता खराब आहे, ठीक आहे, पण प्रवास करायला मजा येते भाऊ. फरफटांच्या सोडला आपण, तर पुढे आपल्याला लागेल बरोबर आपलं लोकेशन आहे, त्या लोकेशनला आपण गाडी खाली करूया. चला भाऊनू आता बरोबर आपण बघा ताराळ्यात आहे, जरा पुढे गेलो चुकलेलो पण परत रिटर्न आलो रिवर्स. चला आपण ह्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे पाटलोट द्यायला, इथून आपल्याला राईट मारायचं आहे. वा हे बघा इथे लिहिलं आहे आमचे गाव I love you Kasarde. हे बघा आपल्याला ब्रिजच्या खाली आपल्याला राईट मारून खय जायचं आहे, खय जायचं आहे मास माहीत नाही, नाही तर आपल्याला निघायचं आहे. आणि इथे लिहिले बघा विजयदुर्ग किल्ला, मनचे धबधबा, विमलेश्वर मंदिर, जांभेकर स्मारक. चला मित्रांनो हे बघा या ठिकाणी आलेलो आहे गाडी बघा, गाडी पार्किंग केली आणि या साईडला हा घर आहे यांचा, काकांचा, या काकांचा गोरुले म्हणून. आणि बघा यांचा हा जो कपाट आहे, हा एक कपाट, हे जे नॉर्मली जो बेड आहे. बाकीचा तुम्हाला आतला आपला सामान दाखवतो जो गोव्याला न्यायचा तो. आपला जो सामान आहे हा जायचा बरोबर वास्को द गामाला. हे त्यांचं सामान उतरवलेलं. चला येऊ, भेटू, चलो बाय, thank you. चला हे लॉक वगैरे करूया आणि पटकन बाहेर पडूया. मित्रांनो हे बघा, हे बघा या शेतीत ना आपल्याला गाडी तिकडे न्यायची आहे. बघा ही संपूर्ण शेत आहे बघा, या साईडला भात आहे लागलेला. आपली जी पिकअप आहे ना पिकअप, ती भावानू ऑफ रोड गाडी आहे, तर त्याच्यामुळे पिकअपला जे हे जे दचके आहेत ते हे किरकोळ आहेत, त्याच्यामुळे बिंदासपणे आपण गाडी टाकतो. मंडळींनो हे बघा आलो बा एकदाचा बाहेर, असं वाटतं कधी हायवे जाय भेटतोय कधी भेटतोय. भरपूर आतमध्ये खड्डे आहेत त्या रस्त्याला. Kasarde bye bye, love you Kasarde. लागली वास्को the gamma म्हणजेच गोवा.
बेळगाव एकशे पाच, सावंतवाडी दहा, गोवा सत्याहत्तर, वेंगुर्ला वीस. चला मित्रांनो, आता आपल्याला पुढे लागेल बॉर्डर, तर त्याच्यामुळे आपण आता इथेच जरा लेफ्टला आपली टिपी वगैरे सगळं चेक करूया. कारण टिपी आपण काढलेली बरोबर सप्टेंबरच्या महिन्यात पाच तारखेला, तर ती आपल्याला शोधावं लागेल, गाडीमध्ये ठेवली ती. आणि शर्टसुद्धा आपण घालून घेऊया, म्हणजे पुढे काय टेन्शन नाही, डायरेक्ट आतमध्ये आतमध्ये एंट्री करू. मित्रांनो आपण चेक करूया एकदा आपली टीपी आहे की नाही, कारण आपण टीपी असली पाहिजे, कारण खूप गरजेचं नाही. तर आपल्याला बरोबर साडेआठशे रुपयाला चुना लागेल, चुना <laughs> ते पण गोव्यावाला दाखवतील चुना. एकदा चेक करूया. हो हो हो, टीपी तर भेटलेली आहे, पण टीपी व्हॅलिड आहे काय एक्सपायर झाली ते माहीत नाही. हे बघा मित्रांनो, ही अशी असते टीपी गोव्याची, दिसते तुम्हाला? दिसते ही बघा. आता याच्यावरती दिली आहे बरोबर परमिट व्हॅलिड एकतीस दहा दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार चोवीस, म्हणजे अजून सुद्धा आपल्याला दहा ते बारा दिवस आपल्याला बॅलन्स आहेत टीपीमध्ये. तर मित्रांनो चला, फक्त आपल्याला शर्ट घालायचं आहे, फक्त बॉर्डर राहिले तर फक्त मला असं वाटते सात आठ किलोमीटरवरती बॉर्डर राहिले. आपण शर्ट घालून आतमध्ये जाऊन प्रवेश करूया, नाहीतर मग आपला तुम्हाला माहितीच आहे ना गोव्याचे पोलीस कसे एकदम स्ट्रीक आहेत एकदम. चला ही टीपी बाहेर ठेवूया, बाकीचं सगळं आतमध्ये टाकून देऊया आणि आपल्या प्रवासाला चालू करूया. कारण शर्ट त्याच्यामुळे मी शर्ट आणलेला आहे, हा तो सुद्धा जॅक स्पॅरोचा, कारण मला जॅक स्पॅरो खूप आवडतो, तुम्हाला माहिती आहे. तुम्ही विचार करा जॅक स्पॅरो कुठला, मित्रांनो नाही माहिती आहे तर तुम्ही मला कमेंट करा कुठल्या पिक्चरमध्ये होता तो जॅक स्पॅरो. हे बघा शर्ट काढलेलं आहे आणि आपल्याला आपल्या ट्रान्सपोर्टरचे फोन येतात कंटिन्यू. बघा बुकिंगच बुकिंग, कंटिन्यू बुकिंग. विचार करत असाल विजूला बुकिंग कसे भेटतात, कुठून भेटतात आणि कधी भेटतात, हे सगळं तुमचा आशीर्वाद आहे. तुमच्या आशीर्वादमुळे हे सगळं व्यवस्थित चालू राहिलेलं आहे, लक्षात ठेवा. कारण तुमचं हे प्रेम मी इथे ठेवलेलं आहे, इथे लक्षात ठेवा. चला पहिला शर्ट घालूया आणि गोइंग टू गोवा. चला भावानो, हे बघा इथे जेवढी दुकानं होती ती सगळी उठवली बघा. हा सुद्धा रस्ता काय माहित ना कुठे जायला, कोल्हापूरला साईडला जायला वाटतं. आणि बघा ना जेवढी होती ती सगळी. आणि मला वाटतं इथे हा ब्रिज बनतोय वाटतं. हा कसा होणार आमच्या मराठी माणसाचा, आमच्या कोकणी माणसाचा, हे असे असे का असे करायला लागले तर. काय कायांचा पोट फक्त या धंद्यावरतीच आहे भावांनो, खरंच सांगतो. कारण कोकणी माणूस असा आहे ना, भले दोन रुपये असून दे, पण त्या दोन रुपयात एवढा तो सुखी असतो ना, खरं सांगतो, लय म्हणजे लय. पण हे जे धंदे उठवले त्या रस्त्यामुळे काय माहीत नाही योग्य केलं का नाही केलं. बघ हे आलेली आहे महाराष्ट्राची चेकपोस्ट, पुढे लागेल आपल्याला बॉर्डर लागेल महाराष्ट्राची, त्याच्यानंतर पुढे आपल्याला बरोबर बांदा बॉर्डर. चला भावानो, ही बघा आली बॉर्डर, म्हणजे सेहेचाळीस, मडगाव अठ्ठ्याऐंशी. चला गाडी लावूया पहिली. एंट्री तर आपली द्यायची आहे, दहा रुपये त्याला देऊन टाकूया. चला मित्रांनो, आपला सगळा फायनली झालेला आहे. बघा गोव्यामध्ये एंट्री केलेली आहे. तर आपला अजून किलोमीटर बरोबर दाखवते, एकाहत्तर किलोमीटर आहे, सेवन्टी वन. कारवार अठ्ठ्याण्णव, पोंडा एकतीस, डामोलिन बरोबर जवळ आलेला आहे. अशा तऱ्हेने आपला जो लोकेशन आहे तो मित्रांनो बरोबर आपण रात्री प्रवास चालू केलेला बरोबर पावणे बारा वाजता. थोडा स्लो केला प्रवास, पण भाऊ खूप छान केला प्रवास, कारण स्लो ते चांगलं असते, फास्ट अजिबात बरोबर नसते, कारण आपली सुद्धा काळजी घेणं खूप गरजेचं आहे. वास्को एकवीस, मडगाव पंचवीस, ओ एन जी सी पंचेचाळीस आणि कारवार नव्वद. भावानो तर मित्रांनो आपण बरोबर आता मेन रोडवरून आपण राईट टर्न मारला, म्हणजेच वेर्ना एम I D सीच्या इथनं आपण राईट टर्न मारून आता बरोबर डांबोलीन एअरपोर्टच्या दिशेला चाललो आहे. हे बघा बघा बघा, welcome to Goa international airport. हो ना बघा, हा आहे एअरपोर्ट आणि हा रस्ता डायरेक्ट जाईल वास्को द गामाला. आणि हे बघा, हे ॲक्टिवावाले आपल्याला माणूस आलेत न्यायला डायरेक्टली त्यांच्या फ्लॅटवरती, म्हणजे तिथे आपल्याला गाडी खाली करायची इकडे. मित्रांनो हे बघा, या ठिकाणी आपल्याला गाडी तिथे लावायची पार्किंगला, इथे आपली गाडी खाली होणार. तिकडे तो आहे, तो माणूस आहे, नारायण आहे. गाडी खाली करायला घेतली आहे. छोटा छोटा सामान आहे, तुम्ही विचार करा आणि कमेंट करून सांगा मला या फुल लोडचा आपण किती भाडा घेतला असेल आणि पार्ट लोडचा टोटल मिळून आपण ह्या जर्नीमध्ये किती भाडा घेतला ते कमेंट करून सांगा, कारण मला बघायचं तुमचा एकदम अंदाज परफेक्ट आहे का. हे बघा, एवढाच फक्त सामान होता. चला पहिलं फटाफट फटाफट गाडी खाली करून घ्या. मस्त की आता काळोखसुद्धा पडायला आलेला आहे. भावानं चहा नाही पियालो अजिबात यार यार. चला जाऊन पटकन चहा पिऊन येऊया बाहेरच. गाडी खाली करायला घेतली आहे. चला चला भावानो, चहा प्यायला जाऊया तिकडे. गाडी लावली तिकडे पार्किंगला. माझ्या हाताचा शर्ट फाटला, काय माहीत नाही कसा फाटला. <laughs> परिस्थिती काय माहीत कशी येते कशी नाही, कधी चांगले दिवस येतील काय माहीत नाही, पण येतील येतील. मेहनत अशी करायची आयला काय ना. चला आपण जरा जाऊया चहा प्यायला. बघा चहा प्यायचा आहे या ठिकाणी. हो ना, समोसा घेतला आहे कारण भूक लागली भरपूर. चहा तर सांगितलं त्यांना, पण सॉस आणि समोसा. भूक लागली पोटाला अजिबात मारायचं नाही. चांगला समोसा, टेस्ट पण चांगली आहे. मित्रांनो हे बघा, फायनली आपली गाडी खाली झाली. फक्त हा एक आणि ते फक्त टी व्ही राहिले कपाट. मित्रांनो आपण बरोबर निघालेलो काल रात्री बरोबर पावणे बारा वाजता आणि आपण आपली गाडी सकाळी बरोबर साधारण साडेबारा एक वाजताच आपली गाडी लोड झालेली. तर त्याच्यामुळे विचार केला की मी जरा पाटलोरच्या हिशोबात होतो, पण इथे मी जोरात बोलू शकत नाही. पण <laughs> फायनली आपण कसं रिपोर्ट चांगला केलेला आहे. तर आणि आपला जो खर्च झालेला आहे, डिझेलचा आपला खर्च झाला चार हजार सहाशे चौसष्ट रुपये आपला डिझेल गेला आहे. अजूनसुद्धा आता मला वाटते जस्ट एक पॉईंट लागलेला आहे, म्हणजे रिझर्व लागलेला आहे. आणि आपली किलोमीटर थोडी जास्त आली आहे, सहाशे सतरा किलोमीटर आपली रनिंग झाली आहे पर्यंत वास्को द गामापर्यंत. मित्रांनो खूप छान जर्नी झाली. आणि रात्री मला एवढा अजिबात काही दिसत नव्हता, अजिबात म्हणजे अजिबात काही दिसत नव्हता. आपल्या कोकणामधला प्रवास करत होता होता मला अक्षरशः मला भीती वाटत होती की मी बोललो नाही आता जर पुढे काय जास्त गेलो तर मी बोललो आप रिस्क घेऊ शकत नाही. म्हणून कपिल मस्त की संगमेश्वरच्या आपल्या पंपामध्ये जाऊन झोपलो, धामणीच्या पंपात, कारण झोपणं खूप गरजेचं होता. कारण जर नसतो झोपलो असतो तर मग पुढे येऊन कुठेतरी झोपायला लागला असता. मग त्याच्यावर विचार केला की काळोख आहे तोपर्यंत मग झोपून घेऊया, म्हणून मी झोपलो. आणि तुम्हाला माहिती आहे आपली गोव्याची ते ऑलरेडी टिपी होती, फक्त आपण रिन्यू केली शंभर रुपये देऊन. त्या टिपीचे फक्त आता दिवस राहिले फक्त बारा ते तेरा दिवस राहिले, म्हणजे एकतीस तारखेमध्ये ही टिपी संपणार. नंतर परत आपण परत येऊ तर आपल्याला परत पुन्हा तीन महिन्याची आपल्याला टिपी काढावं लागेल साडेआठशे रुपयाची. खूप छान प्रवास झाला, मला तर लय आवडला हा प्रवास, कारण रात्रीचा जो भन्नाट प्रवास करत आपण आलो गोव्यामध्ये, खूप छान म्हणजे छान. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला लवकर भेटू आपण दुसऱ्या ट्रॅव्हलच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.